बऱ्याच लांब या ठिकाणी आपण पोचलेलो आहे. तर या ठिकाणी बघू शकता एक कामगार वर्ग आहे, तर त्यांचं थोडंसं या ठिकाणी किचन आहे आणि त्याच्या पाठीमागं एक, अरे बापरे, नाग आहे राव, बहुत ही बड़ा जहरीला सांप है यहाँ पे. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बरंच लांब आपल्या गावापासून म्हणजेच भिवघाट या ठिकाणी पोचलेलो आहे. ह्याच्या पाठीमाग आहे का? हा दिसला. तर भिवघाट या ठिकाणी आलेलो आहे बघा, बऱ्याच लांब या ठिकाणी आपण पोचलेलो आहे. तर या ठिकाणी बघू शकता एक कामगार वर्ग आहे, तर त्यांचं थोडंसं या ठिकाणी किचन आहे आणि त्याच्या पाठीमागं एक, अरे बापरे, नाग आहे राव, बहुत ही बड़ा जहरीला सांप है यहाँ पे, देख सकते हैं आप. तर बघा मित्रांनो की स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग जाते साप त्यांना दिसून आला होता. त्याने आपल्याला लगेचच कॉल केला आणि त्या कॉलनुसार आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर थोडंसं डोकं आपल्याला या ठिकाणी दिसतंय बघा थोडंसं. तर बघा अतिशय विषारी असणारा साप आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं आणि चावल्यानंतर बऱ्यापैकी बघा धोका होत असतो, परंतु याचा 80% कोरडा चावा असल्यामुळं घाबरायचा काही विषय नाही. तर बघा की कशा पद्धतीनं तो पळण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा की गॅस या ठिकाणी आहे आणि गॅसच्याच पाठीमाग तो जाण्याचा प्रयत्न करतोय. आपण आता त्याला पकडून घेऊया पहिल्यांदा आणि त्यानंतर मग त्याची सर्व माहिती देऊन त्याला जारमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. कशा पद्धतीने पकडतोय आता या ठिकाणी तो बसलेला आहे, आपल्याला दिसतोय. तर तो फणा वगैरे दाखवण्याच्या प्रतीक्षेत आहे, तर तो पळून सुद्धा जाणार आहे. तर बघा मित्रांनो की कशा पद्धतीने आपल्याला वॉर्निंग द्यायला लागलेला आहे. तर बिना वॉर्निंग देता आपण त्याला बाहेर घेतोय बघा, बघू शकताय. थोडंसं आपण त्याला इथे फरशीवरती माहिती देण्यासाठी ठेवूया. तर बघा की हा स्पेक्टिकल कोबरा आहे, अतिशय विषारी असतो आणि बऱ्यापैकी या सापाच्या चाव्यानं बऱ्यापैकी लोकांना धोका होतोय, त्यामुळे बघा थोडीशी जास्त काळजी घेत चला. तर बघा की याची जी त्वचा असते ती गव्हासारखी त्वचा असते, त्यामुळे याला हिंदीमध्ये घेवन या नावानं ओळखलं जातं. तर खूपच सुंदर या ठिकाणी साप आहे. सरासरी बघा 6 फुटापर्यंत वाढतो एकदम लांबी त्याची, आणि रेग्युलर जर बघितलं तर आपण 3-3.5 फूट असतोच, बऱ्यापैकी 4 फुटापर्यंत असतोच. तर बघा की याचं शास्त्रीय नाव नाजा नाजा असं आहे आणि मराठीमध्ये नाग, इंग्रजीमध्ये स्पॅक्टिकल कोबरा. आता फण्याच्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं असतं तर मोडी लिपीतला 10चा अंक आहे. स्वतःहून साप कधी चावत नसतात, लक्षात घ्या. जोपर्यंत सापाला धोका वाटत नाही, म्हणजे की त्याला अनसेफ वाटत नाही, तोपर्यंत कुठलाही साप चावत नसतो स्वतःहून, लक्षात घ्या. आपण त्याला जारमध्ये पॅक केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तो बसलेला आहे. प्रशिक्षण असल्याशिवाय कोणी सापाला पकडू नका बघा मित्रांनो, कारण सापांना पकडणं हे प्रशिक्षण असल्याशिवाय कोणी करायचं नसतं. तर त्याचं नाव सांगा कोणाचं तरी इथलं.
सुवालाल.
हां, सोलाल.
सुवालाल. रोज.
बरं, तर बघा त्यांचं मनापासून धन्यवाद. त्यांनी आपल्याला कॉल केला होता, त्यांनी या सापाला वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला हा स्पेक्टिकल कोबरा सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे. धन्यवाद.